तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आता माहीपौर्णिमा म्हटलं की मित्रांनो, आमच्या समाजात आणि या धनगर समाजाचं खरं तर म्हणजे जे मानणारा असं देवाला मानणारा हा समाज मित्रांनो, माही पौर्णिमा, चैती पौर्णिमा, आता माही पौर्णिमा तर स्पेशल माही पौर्णिमा म्हणजे मित्रांनो आमचं देवदर्शन. तर चला मित्रांनो देवदर्शनाला. तर आता सर्वप्रथम मी घरातून बाहेर पडलो आणि मित्रांनो म्हटलं आता आपल्या माझ्या कुलदैवताचे आपण दर्शन घेऊन येणार आहे. तर हा माझा बिरोबा, माझं म्हणजे मुख्य देवस्थान हे कुलदैवत माझा हा बिरोबा, बाधेचा बिरोबा. तर बाधे गाव म्हणजे लोणंदच्या मावळद बाजूला एक 20-22 किलोमीटर आहे बाधे. या बाधे गावात हा माझा बिरोबा आहे. तर हा माझं कुलदैवत आहे मित्रांनो. तर आपल्या या बिरोबाचं तुम्हाला संपूर्ण मी देवाचं मंदिर हे दावणार आहे. तर हो का, हे देवाच्या समोरच्या बाजूचं नंदी आणि देवाचा हा मंडप बिंडप आहे असा. आणि साईडने बी असं एकदम कलर, या ह्याच वर्षी कलरचं काम झालं या. तर घंटा वाजवला आणि जवळजवळ 12 ते 13 सेकंद मित्रांनो घंट्याचा आवाज मंदिराच्या आवारात घुमत होता. तर सुंदर असं देवाचं दर्शन घेतलं आणि आता आपण बागित्रीचं दर्शन घेणार आहे. तर या बागित्रीचं दर्शन झालं आणि आता देवाला आपण प्रदक्षिणा घालून बिरोबा प्रसन्न. आता आपण धुळोबा देवाला जाणार आहे. सर्वप्रथम फलटणच्या धुळदेवाला आपण जाणार आहे. तर अगोदर धुळोबा म्हणजे बेवाया करणार आहे आणि बेवाया करून धुळोबाला जाणार आहे. तर हा बिरोबाचा आपला परिसर मित्रांनो या अशा प्रकारे. आणि ह्या देवाची दसरी पौर्णिमेला आणि चैती पौर्णिमेला यात्रा असते मित्रांनो. तर चिरमाळ हा देवाचे आपण दर्शन घ्यायला आलोय. तर हे असं चिरमाळ आहे. नारळ फोडला, नैवेद्य दावला खडी साखरेचा आणि भंडार टाकून चिरमाळाचं चांग भलं.
नारळ 20ला देते काय होत आता तिथं 20ला आहे.
तर मित्रांनो, आता आपण आलोय कांबळेश्वरच्या बिहुबाईला. तर तुम्ही म्हणसाल कांबळेश्वर हे कुठं? तर जसं की चांडाळ चौकडीची आपण चांडाळ चौकडीच्या करामती जे पाहतो ना, ते हेच गाव त्या नदीच्या पलीकडे ही नीरा नदी आहे मित्रांनो. तर आपण बिवायाचं दर्शन घ्यायला आलो या.
भिवाई देवीचं. तर हे आव्हान आहे मित्रांनो, तुम्ही क्लिक करून पूर्ण वाचू शकता काय विषय. तर मंदिराचं नवीनच काम चाललंय हो का हे. अशा प्रकारे पूर्ण आपल्या मंदिराचं काम करायचं आहे. तर मंदिराचा खर्च जवळजवळ 40 लाख रुपये. तर आपण मंदिराच्या दरबारात आलोय आपल्या भिवाई देवीच्या समोर. तर सातेजनी भिवबाई हो का या अशा प्रकारे आहेत मित्रांनो. भव्य दिव्य मूर्ती आता नवीनच म्हणजे या गेल्या वर्षी ते बसवलीत आहे. तर आपण इथनं आता या नदीचं म्हणजे आवार सगळं आपण पाहणार आहे मित्रांनो या मंदिराच्या समोरचा. तर मंदिराच्याच उजव्या साईडला या अशा पायऱ्या आहेत आणि इथं स्नान करतिथं, म्हणजे जे भाविक भक्त येणार आहेत ते स्नान ह्या नदीत करतिथं. आणि ह्या नदीला कायम इथं पाणी असतं कायम. आणि जे समोर ह्या देवीच्या पुढं जे समोर मंदिर दिसतंय ना नदीच्या पलीकडं, तर ह्या भिवायाचं जुनं ठाण आहे मित्रांनो. आणि तिकून तिकडं अलीकडं आली आहे म्हणजे ह्या देवी. तर देवीच्या समोरच पुढंच हो का या असं पाणी आहे. आणि ह्या पाण्याचं हिथं म्हणजे असं अंत लागत नाही इतकं खोल पाणी आहे बरं का. तर अशा प्रकारे देवीचा परिसर आहे मित्रांनो. तर आता इथून आपण जाणार आहे या म्हसोबाचं दर्शन घ्यायला. तर हा म्हसोबा आहे मित्रांनो, हा म्हसोबा दुहातला म्हसोबा म्हणतात. आणि ह्या देवाचं दर्शन घेतल्यानंतर आपण लक्ष्मी आईला जाणार आहे. तर अशा प्रकारे आता इकडं जाताना हे मंदिराचा परिसर, पाठीमागचा हा परिसर आहे मित्रांनो भिवाई देवीचा. आणि तिकडं पलीकडं जे झाडाच्या पलीकडं टावर दिसतो या, त्या टावर पाशी मित्रांनो कांबळेश्वर गाव आहे. आणि त्याच कांबळेश्वर गावात चांडाळ चौकडीच्या करामती हे गाव शूटिंग होतं. तर आपण आता पलीकडं चाललोय लक्ष्मी आईचं दर्शन घ्यायला. तर लक्ष्मी आईचं दर्शन घ्यायला जात असताना मित्रांनो हे नदीचं थोडासा कोपरा आलाय, त्यासाठी छोटासा पूल बनवलाय आणि या पाण्यातून असं जायचं. तर थोडंसं माझं पाय कसं दिसतात ते सांगा कमेंटमध्ये मित्रांनो. हा ओके. तर चला जाऊया आपण लक्ष्मी आईचं दर्शन घेऊ. आणि तिथून पुढं तर हे मंदिर दिसतंय, हे मित्रांनो लक्ष्मी आईचं मंदिर आहे. भिवाया मंदिरापासून हे थोडंसं म्हणजे दूरवर आहे, जास्त नाही दूरवर, थोडंसं एक 200-300 मीटर. तर लक्ष्मी आईचं दर्शन झालं आणि आता आपण ह्या म्हसोबाला आलोया. इकडे एक म्हसोबा आहे लक्ष्मी आई शेजारी. तर कोंबडा होता तिथं, म्हणजे आता पौर्णिमेचं हे भाविक भक्त भरपूर सेवा करणारे, ते येणारे जाणारे निवद नारळ अंड रोट सगळं काय करते. तर आता आपण जायचं मित्रांनो परत देवीकडं. तर आता तिथनं सगळे देवाचं दर्शन व्यवस्थित झालं मित्रांनो. तर काही लोकांच्या जत्रा होत्या, तर या बाबळीखाली सुंदर अशी जत्रा चालली आहे बकऱ्याची. पलीकडं मंदिर आहे आणि हा मंडप आहे मित्रांनो. तर म्हणजे चैती पौर्णिमेच्या टायमाला जत्रेला ह्याच्या टायमाला या मंडपात जत्रा होत्यात. तर आलोय आपण मंदिराच्या आवारात. तर आता निघूया, चला डायरेक्ट थेट फलटणच्या धुळोबाला. भिवाया करून थेट मित्रांनो आपण आलोय आता फलटणच्या धुळदेवा जवळ बरं का. तर फलटणच्या धुळदेवाच्या जवळ आलो आणि गाडी लावली, निवद नारळ आम्ही गाडीचा घेतला, गाडीला कॅरीबॅग अडकावलेली. तर आता इथून आतमध्ये आपण चाललोय देवाच्या मंदिराच्या गाभाऱ्यात. तर मंदिराच्या गाभाऱ्यात असा भव्य दिव्य अगदी येस आहे, त्या येशीतून आपण प्रवेश करतोय मित्रांनो. आतमध्ये जाताच इकडं सुंदर अशी देवाच्या आजूबाजूनी पाठीमागून व समोरून अशा पंक्ती बसल्या होत्या. तर गोडवं जेवण पोनवचं, हे पोळ्या, भात, आमटी, गुळवणी जे काय असेल ते ज्याच्या त्याच्या पद्धतीने जेवण ठेवतो किंवा म्हणजे मग लोक येतात ना भाविक भक्त, ती बी पोळ्या हे आणतात. आणि इथं सगळ्यांना आणि इथं देवाच्या ट्रस्टातलं सुद्धा जेवण असतं, म्हणजे सगळं मिळून भाविक भक्त येणाऱ्यांसाठी. तर आता आलोय आपण देवाच्या रांगेत उभं राहिलोय मित्रांनो. तर आतमध्ये जाण्यासाठी मला एक तिथलाच म्हणजे पुजारी म्हटले की बाबा तुम्ही शूटिंग काढू नका. तर मित्रांनो मी साईडला गेलो आणि त्या मेन पुजाऱ्याकडून परमिशन घेतली आणि आपल्या देवाची म्हटलं मला शूटिंग काढायची युट्यूबसाठी. तर हो का इथं पूर्ण सिक्युरिटी आणि CCTV कॅमेऱ्यात असल्यामुळं मला थोडे परमिशन घ्यावं लागलं. मग परमिशन घेऊन मी पूर्णपणे शूटिंग काढली देवाची. तर तुम्ही धुळोबा देवाचं दर्शन सुद्धा घेणार आहे. तर आतमध्ये आलो आणि हो का अशा प्रकारे आपल्या धुळोबा देवाचं दर्शन झालं मित्रांनो. तर आता इथनं आपण बाहेर पूर्ण जाऊन प्रदक्षिणा घालणार आहे मित्रांनो. तर हा धुळोबा, त्याच्या शेजारी मिताबाई आणि त्यांच्या शेजारी छोटंसं त्यांचं म्हणजे बाळ. तर या अशी तीन मूर्त इथं मित्रांनो. आणि आतमधला मंदिराचा परिसर हो का असा आहे. असे घोडे, घोड्यावर म्हणजे जे काय देव असतील ते, खाली दही. चला मित्रांनो, आता आपण देवाचं सुंदर असं दर्शन झालं आणि बाहेर आलोय.
बरं, धुळोबा देवाचं दर्शन झालं आतमधलं आणि आता आपण बाहेर आलोय आणि बाहेरच्या देवाचं पूर्णपणे दर्शन घ्यायचं आणि धुळोबा देवाला नारळ फोडायचा आहे मित्रांनो. तर आपण पहिल्यांदा आपण देवाच्या समोरासमोर जो दैत्य महाराज आहे, तर ह्याच दैत्याचा धुळोबा देवाने वध केला होता मित्रांनो, बरं का. तर ह्या दैत्य महाराजाला नारळ फोडला आणि त्या देवाचं दर्शन घेतलं. कोणाचं? दैत्य महाराज. अशा प्रकारे मित्रांनो भव्य दिव्य मूर्ती आहे धुळोबाच्या समोरच, अगदी दारातच, आजूबाजूला थोडा सुद्धा नाही. तर या देवाचं दर्शन घेतलं आणि तिथून पुढे लगेच आपण जाऊन देवाला नारळ फोडला. बाहेर येऊन नारळ फोडायचा, आतमध्ये नारळाची सुविधा नसल्यामुळे बाहेर येऊन फोडायचा. तर नारळ फोडला आणि इथून आता आपण जाणार आहे इथंच एका लक्ष्मी आईचं दर्शन घ्यायला जाणार आहे. आणि लक्ष्मी आईचं दर्शन झाल्याच्या नंतर तिथून पुढे मित्रांनो आपण घरी थेट जाणार आहे. तर आता आपण बाहेर आलोया मंदिराच्या, गाडीजवळ जायचं आणि इथून लक्ष्मी आईचं दर्शन घेऊन डायरेक्ट घरी जायचं. तर पौर्णिमेचं म्हणजे असं दर पौर्णिमेला गर्दी राहते भाविक भक्तांची. असं येते तर भक्त दर्शन घेते आणि जाते. तर खरं तर मित्रांनो देवावर श्रद्धा पाहिजे. असं देवांचं गुण गाताना ऐकलं ना खूप छान वाटतं बरं का मित्रांनो. किती झालं हो तुमचं माऊली?
200 रुपये झाले.
तर मित्रांनो आपण शेवट धुळदेवाचं दर्शन घेतलं आणि निवद नारळ केला, लक्ष्मी आईचं दर्शन घेतलं. आता पूर्ण अंधार पडलाय आम्हाला इथंच फलटणमध्ये. तर आता इथून पुढं घरी जायचंय मित्रांनो. तर आता मी इथं थांबतो आणि भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा. तर धन्यवाद.